नमस्कार मंडळी, सेल्फ रिस्पेक्ट मिळत नसल्याने एका प्रसिद्ध अभिनेत्याने स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका सोडले. तर कोण आहे हा अभिनेता हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रवाह दुपारची आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. पण याच मालिकेत मकरंद ही भूमिका साकारणारा अभिनेता आदिश वैद्य याने ही मालिका सोडल्याचं कळतंय. आदिशने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपण ही मालिका वैयक्तिक कारणासाठी सोडत आहोत असं सांगितलं. तर या पोस्टमध्ये आदिश म्हणतोय की माझ्या वैयक्तिक कारणासाठी मी मकरंद किल्लेदार या पात्राला निरोप देत आहे. या प्रोजेक्टने मला खूप काही दिलं आहे, पण आता ही मालिका मी सोडत आहे. स्टार प्रवाह आणि मनवा नाईक यांनी मला या प्रोजेक्टमध्ये काम करण्याची संधी दिली, त्यासाठी त्यांचा मी मनापासून आभार मानतो, असं यावेळी आदेश म्हणाला. तर सोशल मीडियातून मिळालेल्या माहितीनुसार आदेशला या मालिकेत सेल्फ रिस्पेक्ट मिळत नव्हता, त्यामुळेच त्याने ही मालिका सोडल्याचा निर्णय घेतला अशा चर्चा रंगल्या आहेत. आता दरम्यान आदेशने ही मालिका सोडल्यानंतर मकरंद हे पात्र या मालिकेत कोणता अभिनेता साकारेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्हाला प्रवाह दुपारची आई आणि बाबा रिटायर होतं ही मालिका आवडायची का? यासोबतच मकरंद हे पात्र तुम्हाला कसं वाटत होतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.